महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांकडून हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छाही देण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांकडून हुतात्म्यांना अभिवादनही करण्यात आलं.
महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना, मातांना, देशातील आणि जगभरातील मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र दिन हा याकरता महत्त्वाचा आहे की या भारतातलं सर्वात पुरोगामी आणि प्रगतिशील राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. सर्वांना सोबत घेऊन विकसित महाराष्ट्र घडवायचा असा एक निर्धार आणि निश्चय आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आम्ही करतोय.